तेहतीस कोटी देवांच्या राज्यात आपलं मनापासून स्वागत श्री ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज जय जय प्रवचन तीस डिसेंबर शेवटी करावी प्रार्थना एक सकाळी लवकर उठावे भगवंताचे स्मरण करावे हात पाय स्वच्छ धुवावे मानस पूजा करावी हृदयांत ठेवावे रामाचे ठान, षोडशोपचारे शोपचारे करावे पूजन गंध फूल करावे अर्पण नैवेद्य करावा अर्पण मनाने प्रसाद घ्यावा जान, शेवटी करावी प्रार्थना एक रामा तुला मी शरण देख जे जे म्हटले मी माझे ते ते रामा तुझे आता न गुंतवा माझे मन रामा मी आलो तुला क्षरण वासना न उठो तुझे काही नामामध्ये प्रेम भरपूर देई, सदा राखावे समाधान जे तुझे कृपे वाचून नाही जान, नीती धर्माचे आचरण तुझे कृपेने व्हावे जतन न मागणे आता काही मी तुझ्यासाठी जिवंत पाही आता द्या नामाचे अखंड स्मरण देह केला तुला अर्पण रामा जे जे काही तू करी त्या समाधानाला द्यावे पुरी आता रामा एकच करी तुझा विसर न पडो अंतरी तुझे नामाची आवडी याहून तुझे मागणे नसावे उरी हिची द्यावे मला दान दीन आलो तुझ शरण रामा मला एकच द्यावे तुझे अनुसंधान टिकावे नको नको ब्रह्मज्ञान काव्यशास्त्र व्युत्पत्तीचे ज्ञान काम क्रोधाचे विकार जाळताती ताती वारंवार आता तारी अथवा मारी तुझी कास कधी न सोडी आता रामा तुझा झालो पनान तुन मुक्त झालो माझे सर्वते तुझे पाही, माझे मी पण हिरोणी जाई रामा आता एकची करी वृत्ती सदा राहो तुझे वरी रामा मी कोठे जावे तुझ वाचून कोठे राहावे बुद्धीची नड फार ती करावी रामा तुम्ही दूर आजवर विषय केला आपलासा न ओळखता पडलो त्याच्या फसा रामा सर्व सत्ता तुझ्या हाती समाधान राहील अशी करावी वृत्ती तुझे जवळ मागणे हृदयान तुझा वास अखंड राही आता तुझ्यासाठी माझे जीवन तुला तन मन केले अर्पण तुमचे चिंतनी लागावे मन कृपा करा रघुनंदन ऐसे करावे रामाचे स्तवन रक्षण करता एक भगवंत आनून ऐसे व्हावे अनन्य दिन तत्काळ भेटेल रघुनंदन नामा न ना माना दूजे साधन जैसे पतिव्रते पती, पती प्रमान नामापरते न ना मानावे सत्य जाने राम होईल अंकित हीच सर्व साधू संतांचे बोल कोणीही न मानावे फोल नामावर निष्ठा ठेवावी पूर्ण मनी असो नसो करावे नामस्मरण नामाविन ना काही सत्य सत्य त्रिवाचा नाही, नामाच्या संगती ज्या व्यवहाराची प्राप्ती तोच जा व्यवहार जाई भगवत भगवतसेवे प्रती श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम। श्री राम जय राम जय जय राम श्री ब्रह्म ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ